ए भाऊ, भांडण असेल तर या समोर करूया. का त्रास झाला काय? समजून घ्या. तुम्ही जर इथं 10 मिनिटं, मगाशी जगताप साहेब एवढं सांगत होते, त्यांचं आयुष्याचं चरितार्थ सांगत होते, त्याचं कुठं ना कुठं चित्र हे तुमच्यामध्ये पण आहे. बरोबर आहे, चुकीचं आहे? या ठिकाणी असा कुठलाही व्यक्ती नाहीये जो कुठलं व्यसन करत नाहीये, जो असा कुठलाही व्यक्ती नाही जो बालसुधारगृहातून आलेला नाहीये. बरोबर आहे? कोणी ना कोणी तर असेलच. तुमचं चित्र ते जर बदलून इथं बसू शकतात, म्हणजे तिथून जर त्यांची वाटचाल इथपर्यंत आली असेल तर तुमच्यापैकीही 4 जण इथपर्यंत पोहोचू शकतात, निश्चितच पोहोचू शकतात. छान वाटतं आपल्याला जेव्हा आपण दारू पितो, व्यसन करतो, गुंगीत राहतो, जग सुंदर दिसतं. जग खरंच सुंदर आहे का? नाहीये. जग खरंच तसं आहे का जे तुम्ही फोटोमध्ये, व्हिडिओमध्ये, युट्यूबवरती बघता? त्याच्या पाठीमागेही अपार कष्ट असतात. तुम्ही आज तिथे बसलेला आहात, तुमच्या समोर इथं अधिकारी बसलेले आहेत, तुमच्या समोर इथं वरिष्ठ अधिकारी बसले आहेत. कुणी सुद्धा फार मोठ्या घरातून आलेले नाहीये. सगळेही तुमच्यासारखे काबाड कष्ट करणाऱ्या घरातले लोक तेच आहेत तिथं बसले, जे तुमच्या समोर बसले ते सगळे बॅकवर्ड क्लासमधून आहेत, सगळे बॅकवर्ड त्याच्या कॅटेगरीमधून आहेत, बॅकवर्ड समाजातून आलेले आहेत. परंतु त्यांनी हात पकडला शिक्षणाचा, त्यांनी हात पकडला चांगल्या व्यक्तींचा, म्हणून आज ते तुमच्या समोर बसले, तुम्हाला चार शब्द सांगू शकताय. आतापर्यंत जे काय तुम्हाला ज्ञान मिळालं असेल किंवा जे काय तुम्हाला शिक्षण मिळालं असेल किंवा जे काय तुम्हाला माहिती मिळाली असेल ती कितपत योग्य कितपत बरोबर हे तुम्हाला पण समजतं ना. भाई दादा हॅलो करण्यापुरतं आपल्याला तेवढं समजतं, आपल्याला भूक लागली की जेवायचं समजतं, तर हे तर नक्कीच समजलं असतं आपल्याला की चांगलं काय वाईट काय. जर आमच्या एका हवालदाराला, आमच्या एका अधिकाऱ्याला बघून जर तुम्ही पळत असाल तर चूक कोणाची आहे? कुणाची चूक आहे? बरोबर आहे ना? का पळायची गरज पडते? एकदा दोनदा ठीक आहे, जर तुम्ही खरोखर काय चूक केली असेल निश्चित पळा. गुन्हेगार असाल पोलीस कायदेशीर कारवाई करणारच आहे. तुमच्या आई वडिलांना कुणी मारलं, तुम्हाला मारलं, पोलीस तिथे 100% असणार आहे. तिथं गरजेचं नाही की तुम्ही गुन्हेगार आहात कोण आहात. पोलीस सर्वसामान्यांसाठी आहेत, ज्यांच्यावर अन्याय झालाय त्यांच्यासाठी पोलीस 100% आहे. परंतु जो अन्याय करतो त्याला धडा शिकवायला सुद्धा पोलीस तेवढ्याच प्रकर्षानं पुढे येणार आहेत. बरोबर आहे? ते बरोबर आहे ना? त्यांचं काम करतात का नाही? तुम्हाला कुणाला बाजार बांधाय का पोलिसाचा? नाही ना? त्यामुळे पोलीस त्यांचं काम करतायत. आज आम्ही समोर याच्यासाठी आलेलो आहे की हा जो चोर पोलिसाचा खेळ आहे तो नकोय.
आमची आता अशी अपेक्षा आहे की तुमच्यातून चांगलं घडावं, एक चांगला माणूस घडावा, याच्यासाठी म्हणून हा प्रयत्न चालू आहे. तुम्ही ज्या वाद मार्गाला लागलाय त्या वाद मार्ग आहे हे समजून सांगायला आणि त्यातून बाहेर पडून एक चांगलं आयुष्य कसं करता येईल, एक चांगली पिढी कशी घडवता येईल, याच्यासाठी निश्चितच आपण प्रयत्न करू शकतो. करू शकतो नाही सगळे? तुम्ही आज ज्या ठिकाणी राहत असाल, कुठल्या झोपडपट्टीत राहत असाल, कुठल्या खोलीत राहत असाल, कुठेतरी स्वप्न बघा ना की मी पण चांगला अधिकारी होणार आहे, मी पण चांगल्या ठिकाणी काम करणार आहे, मी पण कुठला तरी चांगला IPS.